नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोण होणार रायगडचा खासदार? महाराष्ट्राचं लक्ष ज्याच्या पारड्यात मुस्लिम बांधव आणि कुणबी बांधवांची मतं, तोच होणार रायगडचा खासदार. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे संपादक उदय कळस यांनी. 32 रायगड लोकसभा निवडणुकीची धुमशान सुरू झाली आहे आणि कोण जिंकणार या निवडणुकीमध्ये याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. महाआघाडीचे उमेदवार सुनील तटकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यामध्ये ही लढत होतीये. इंडिया आघाडीचं पाठबळ अनंत गीतेंना असलं तरी महाआघाडीचे पाठबळ सुनील तटकरे यांना आहे. गेल्या काही वर्षात सुनील तटकरे यांनी रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये शासनाच्या विविध माध्यमांच्या निधीमधून पाणी, रस्ते, समाज मंदिरं, मंदिर सुशोभीकरण, मंदिर परिसर सुशोभीकरण, पर्यटन व्यवसाय वाढीसाठी पर्यटन विकासावर भर, नळ पाणीपुरवठा योजना, रस्ते, एक नाही अशी अनेक विकास कामं वस्तीवाड्यांवर खेडोपाडी करण्यावर भर दिलाय. ही सुनील तटकरे यांची जमेची बाजू आहे. श्रीवर्धन मतदारसंघामध्ये अनंत गीते यांनी केलेली विकास कामं मात्र तेवढ्या प्रमाणात दिसत नाही आहेत. त्यामुळे कदाचित सुनील तटकरे यांचं पारडं नक्कीच जड असल्याचं दिसतंय. श्रीवर्धन तालुक्याची जनता विकास कामाला मतदान करेल असं चित्र सध्या पुढे दिसतंय. विजयाची पताका मिरवण्याचं स्वप्न जसं राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंचं आहे, तसंच स्वप्न इंडिया आघाडीच्या अनंत गीतांचं सुद्धा आहे. ज्या उमेदवाराच्या पारड्यात मुस्लिम आणि कुणबी मतं पडतील त्या उमेदवाराचा विजय मात्र निश्चित होईल. तोच उमेदवार रायगडचा खासदार होणार असं जाणकारांचं मत आहे. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.